नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण दोडक्याची एका वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी बघतोय. बऱ्याच जणांना दोडक्याची भाजी किंवा त्याच त्याच प्रकारे केलेली भाजी आवडत नाही. अशा वेळी वेगळं काय करायचं आणि म्हणूनच मी आजची ही खास रेसिपी घेऊन आले. ही भाजी बनवताच तुम्ही दोन भाकरी खात असाल तर नक्की चार भाकऱ्या खाल. नावडती भाजी तुमची आवडती बनेल, इतकी स्वादिष्ट आणि एका वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला देखील ही भाजी नक्की करावीशी वाटेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा आता मी दोन दोडके घेतलेत. कालच आमच्याकडे बाजार होता, त्यातले आम्ही दोन ताजे ताजे दोडके घेतले होते. साधारणपणे हे पाव किलो इतके दोडके आहेत. आता हे दोडके बघा स्वच्छ धुवून घ्यायचे. दोडका आणताना तो नेहमी लक्षात ठेवायचा, थोडासा दाबून बघायचा आणि ना दाबून बघितल्यानंतर थोडासा आतून ना तो असं घट्टसर वाटला ना तर दोडका जो आतपर्यंत ना तो असा घट्टसर किंवा गाभाळलेला असतो आणि जर थोडासा मऊ असेल ना तर आतून तो पोकळ असतो. त्यामुळे नेहमी दोडका घेताना तो दाबून आणायचा. आता ह्या ज्या काही वरच्या शिरा आहेत ना तर त्या अशा पद्धतीनं साल काढणीनं काढून घ्यायच्या. दोडका जर निबार असेल ना थोडा जास्त साल काढून घ्यायची आणि जर कोवळा असेल तर अगदी अलगद अशी साल काढून घ्यायची. ह्या शिरा काढल्यामुळं काय होतं, दोडका पटकन शिर शिजतो आणि न शिरा काढता जर आपण त्याची भाजी करायला जाऊ ना तर तो दोडका अजिबात शिजत नाही, थोडासा चांबटसर असा तो दोडका तयार होतो. दोन्ही दोडक्याच्या मी साली काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर बघा आता टोकाकडचा भाग ना थोडासा कट करायचा आणि खाऊन बघायचा. दोडका थोडासा गोडसर आला तर तो दोडका भाजी करण्यायोग्य असतो आणि बऱ्याच वेळा किंवा कधी-कधी असं होतं की थोडासा दोडका ना तुरट असतो, त्यावर तो अजिबात खाण्यायोग्य नसतो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, दुधी भोपळा, दोडका अशा भाज्यांना थोडा खाऊन बघायच्या आणि मगच त्या करायला घ्यायच्या. आणि त्यानंतर आता आपण दोडक्याचे असे गोलाकार काप करून घेतोय. नेहमी आपण दोडका भरला दोडका किंवा बारीक बारीक फोडी करून दोडक्याच्या भाज्या करतोच. मी तुम्हाला बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या भाज्या दाखवल्यात आणि त्या तुम्हाला सर्वांना खूप आवडल्या देखील होत्या आणि म्हणूनच आजची ही रेसिपी मी खास तुमच्यासाठी घेऊन आले. आता संपूर्ण दोडका बघा मी गोलाकार असा चिरून घेतलेला आहे. आता हा दोडका आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण ह्याच्यावरती पाव चमचा इतकी मी हळदपूड घालते, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालते. लहान मुलं खाणार असेल तर थोडंसं प्रमाण कमी करू शकता. अर्धा चमचा धने पावडर आणि थोडंसं मीठ घालते. जास्त काही मसाल्यांचा मी वापर केला नाही आहे. आणि अगदी थोडंसं म्हणजे एक चमचा आपण तेल घालतोय, जेणेकरून हे सगळे मसाले ना ह्या दोडक्यांसोबत लागतील. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. आपण ना नेहमी नॉनव्हेज वगैरे करतो ना, बऱ्याच वेळा चिकन करतो, त्यावेळी बरेच मसाले आपण चिकनला मॅरिनेट करतो आणि त्यामुळे त्या चिकनची टेस्ट कशी अप्रतिम लागते. अगदी त्याच पद्धतीनं जर आपण अशा भाजी देखील मॅरिनेट करून ठेवू ना तर सगळे मसाले अगदी आतपर्यंत जातात आणि त्यामुळे त्याची टेस्ट पण अगदी अप्रतिम लागते. आणि म्हणूनच मी आजची ही रेसिपी ना नॉनव्हेजपेक्षा भारी असं म्हणते. आता बघा हे सगळं मसाले चांगले मिक्स केले, दहा मिनटं असंच साईडला ठेवूयात. तोपर्यंत एक वाटण बनवू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक कप इतकी कोथिंबीर घेतली, कोथिंबीर थोडी जास्त वापरले.
एक हिरवी मिरची अशा पद्धतीनं तोडून टाकायची. त्यानंतर त्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घातलं. दोन मोठे चमचे सुकं खिसून घेतलेलं खोबरं घातले, हे न भाजता घेतलं, तुम्ही भाजून पण घेऊ शकता. त्यानंतर दोन मोठे चमचे मी शेंगदाणे घेतलेत आणि हे भाजून घेतलेत, ह्याच्यावरती साल न काढता घेतले, तुम्ही साल काढून पण घेऊ शकता. त्यानंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे सगळं वाटण आता आपण अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. हे वाटण तुम्ही दोडकाच नाही तर इतर कोणत्याही भाज्यांसाठी नक्कीच वापरू शकता. अगदी मस्त असं हे वाटण तयार होतं. आता हे वाटण बघा माझं वाटून तयार झालेलं आहे. छान असं बारीक आपलं वाटण तयार आहे. तोपर्यंत एक दहा मिनिटं पण झाली होती आणि ह्या भाज्या पण बघा की पण जी भाजी मॅरिनेट करून ठेवली होती ती पण चांगली मॅरिनेट झाली. तुमच्याकडे वेळ असेल तुम्ही अर्धा तास किंवा त्यापेक्षा जास्त वेळ पण ठेवू शकता. आता एक कढई घेतली आणि कढईमध्ये बघा दोन ते तीन चमचे तेल घालतोय. दोडका किती आहे ह्यावरती आपण तेलाचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकतो. तेल चांगलं गरम झालं की गॅस थोडासा मध्यम करायचा आणि त्यानंतर हा जो मॅरिनेट केलेला दोडका आहे तो अशा पद्धतीने तेलामध्ये टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर गॅस मोठा ठेवायचा आणि हाय फ्लेमवरती हा दोडका तेलावरती थोडासा फ्राय करून घेतोय. आपण जास्त तेल वापरलं नाही आहे, कमी तेलामध्येच करतोय. तुम्ही जास्त तेल ठेवून पण हा दोडका फ्राय करू शकता. अशा पद्धतीने तेलामध्ये फ्राय केल्यामुळे काय होतं, दोडक्याच्या वरती एक छान असं कोटिंग येतं आणि भाजीमध्ये ना तो फारसा असा गिळगिळीत होत नाही. त्यामुळे दोडका खाताना खूप छान मस्त लागतो. खाताना ओळखतही नाही की आपण ही दोडक्याची भाजी केली आहे. आता बघा साधारणपणे एक तीन ते चार मिनिटं असंच आपण एका साईडला ठेवणार आहोत आणि त्यानंतर मग बाजू पलटी करून घ्यायची. साधारणपणे असा फ्राय केल्यानंतर दोडका आपला हा सत्तर ते ऐंशी टक्के आरामात शिजतो आणि राहिलेला जो काही दोडका आहे तो तो नंतर भाजीमध्ये शिजतो. आता ही बाजू पलटी करून घेते. तुम्हाला दिसत असेलच बघा की दोडक्याच्या वरती एक मस्तपैकी असं आवरण किंवा कोटिंग तयार होते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असेच छान व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यामध्ये पाहायला मिळतील. साधारणपणे एक चार ते पाच मिनिटांनंतर बघा दोडक्याच्या वरती छान असं आवरण तयार झालेलं आहे. तर आता दोडका आपण तेल निथळून काढून घेणार आहोत. संपूर्ण दोडका आता आपण अशा पद्धतीने तेलामध्ये फ्राय करून घेतल्यानंतर ह्यामध्ये जर काही जास्त तेल असेल कढईमध्ये ते तुम्ही कमी करू शकता किंवा जर तुमचं तेल थोडं कमी पडलं असेल तुम्ही थोडं जास्त पण घालू शकता. त्यानंतर आपण जे मगाशी वाटण वाटून घेतलं ते संपूर्ण वाटण आता आपण तेलावरती मध्यम गॅसवरती परतवून घेणार आहोत. ह्या वाटणामध्ये वापरलेला खोबरं आणि शेंगदाणे आपण कच्चे वापरलेले आहेत, बरोबर त्याबरोबर आलं लसूण पण घातलेलं आहे. त्यामुळे त्याचा चांगला असा कच्चेपणा जावा इथपर्यंत ते वाटण एक दोन ते तीन मिनिटं परतवून घेतोय.
साधारणपणे आता आपले दोन ते तीन मिनटं झालेत आणि वाटण चांगलं परतलं गेलं आहे. आता ह्यामध्ये मसाले घालूयात. ह्यामध्ये सुरुवातीला पाव चमचा इतकी मी हळद पावडर घातलेली आहे. त्यानंतर पुन्हा आपण ह्याच्यामध्ये रंगाचं अर्धा चमचा लाल तिखट घालतोय. हे काश्मीरी लाल तिखट वापरले मी, ह्याच्यामुळे छान असा भाजीला रंग येतो. एक मोठा चमचा याच्यामध्ये धने पावडर वापरले आणि एक मोठा चमचा मी कांदा लसूण चटणी जी आपण रोज घरी वापरतो तर ती वापरले. लक्षात ठेवा, आपण मसाले मगाशी मॅरिनेट करताना पण घातले होते, त्यामुळे मसाले घालताना थोडासा अंदाज घेऊन घाला. वाटणामध्ये देखील आपण हिरवी मिरची घातली होती, त्यामुळे थोडासा तिखटाचा अंदाज घ्या. आता हे सगळं चांगलं परतलं गेलं. त्यामध्ये आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, जेणेकरून त्यामध्ये लागलेले मसाले पण वाया जाणार नाहीत. हे पण आता दोन मिनटं परतवून घेऊयात. ह्याला छान असं तेल सुटेपर्यंत ना हे मसाले पण चांगले परतवून घ्यायचे, म्हणजे जो काही मसाल्यांचा फ्लेवर आहे ना तो छान असा भाजीमध्ये उतरतो. ह्यामध्ये ना मी पुन्हा अर्धा ग्लास इतकं पाणी घातलं होतं. तो व्हिडिओ माझ्याकडून चुकून स्किप झालेला आहे. तुम्ही तो पाणी घालताना देखील तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त पाणी घालू शकता. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मिठाचा पण अंदाज घ्या, कारण मॅरिनेट करताना पण मी मीठ घातलं होतं. हे सगळं पुन्हा छान असं ढवळून घेतलं आणि मध्यम गॅसवरती याला चांगली अशी उकळी काढून घ्यायची. उकळी आली की ह्यामधले घातलेले सगळे मसाले किंवा त्याचा फ्लेवर अगदी अप्रतिम येतो. आता ह्यामध्ये बघा पुन्हा छान असं हे मिक्स करून घ्यायचं आणि आपण मगाशी जे फ्राय करून घेतलेले दोडक्याचे पीस होते ते संपूर्ण दोडका आता ह्यामध्ये घालतोय आणि मध्यम गॅसवरती ना हे सगळं चांगलं असं मिक्स करून ना एक तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायचं, जेणेकरून जो काही वीस टक्के दोडका राहिलेला आहे तो पण अगदी आरामात ह्या ग्रेव्हीमध्ये शिजतो आणि सगळे मसाले अगदी आतपर्यंत जातात. त्यामुळे जे टेस्ट पण ना अगदी अप्रतिम लागते. घरी अचानक पाहुणे आले आणि काहीतरी वेगळं आणि अगदी छान बनवायचं आहे, पण घरात कोणतीच भाजी नसेल आणि त्यावेळी जर तुमच्याकडे दोडका असेल तुम्ही नक्कीच ही भाजी बनवू शकता. नेहमी पनीर किंवा तेच तेच भाज्या करण्यापेक्षा ना अशा वेगळ्या पद्धतीने भाज्या केल्या की सगळे आवडीने खातात. नेहमीपेक्षा थोडं जास्त जेवण जातं, त्यामुळे तुम्ही नक्की अशी ही दोडक्याची वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी करून बघा. नॉनव्हेजसुद्धा विसरून जाल अशी ही भाजी आहे. तुम्ही जर ही भाजी करून पाहिलीत तुम्हाला तर कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका. आता बघा छान अशी उकळी काढून घेतली, पुन्हा छान असं मिक्स केलं. दोडका चांगला शिजलाय का हे देखील चेक करून घेतलं. अगदी मस्त असा दोडका शिजलाय. बघताना अजिबात वाटत देखील नाहीये की ही भाजी दोडक्याची आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटं असंच ठेवायचं. त्यामुळं काय होतं, जी काही छान तर्री सुटते ना ती पण अगदी मस्त दिसते. बघतानाच तोंडाला पाणी सुटतं, इतकी मस्त अशी ही अफलातून वेगळ्या पद्धतीने नॉनव्हेज विसरल अशी ही दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भात अगदी कशासोबतही खाऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची ही दोडक्याची भाजी आवडली का? आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की व्हिडिओ कुठून पाहताय. चला तर भेटू नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.